पावसाळा म्हटलं की अनेक दृश्य डोळ्यासमोर येतात, ते म्हणजे सर्वत्र पसरलेली हिरवळ, आकाशात सर्वत्र पसरलेले काळे ढग. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहेत का की पावसाळ्यातील ढग हे काळ्या रंगाचेच का असतात? तर आज याच विषयावर आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आकाशात दिसणारे ढग म्हणजे water vapours and tiny water droplets, अर्थात बाष्प आणि सूक्ष्म जलकणाचा मोठ्या स्वरूपात असलेला साठा असतो. आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये जलकणांबरोबरच सूक्ष्म धुलीकण आणि धूम्रकण ही असतात. सूर्यकिरणे ज्यात सेवन कलर रेज असतात या धुलीकणांवर पडतात तेव्हा या सात रंगांपैकी निळा रंग अधिक सर्वत्र पसरतो, अर्थात स्कॅटर होतो, ज्यामुळे आकाश हे आपल्याला निळ्या रंगाचं दिसतं. सूर्याची किरण जेव्हा ढगांवर पडतात तेव्हा मात्र त्यातील सातही रंग एकत्रित पसरले जातात, ज्यामुळे आपल्या डोळ्यांना हे ढग पांढऱ्या रंगाचे दिसतात. त्याचबरोबर जेव्हा ढगांमध्ये वॉटर ड्रॉपलेट्स छोटे व विरळ असतात तेव्हा त्यातून खूप प्रमाणात सनलाईट पास होते, ज्यामुळे देखील ते आपल्याला पांढरे कापसासारखे दिसतात. परंतु पावसाळ्यातील ढग मात्र पांढरे न दिसता काळे किंवा ब्लॅकिश ग्रे कलरचे दिसतात, कारण या ढगांमध्ये पाण्याचे व हिमकण अति प्रचंड प्रमाणात असतात, ज्यामुळे हे ढग दाट असतात व त्यांची डेन्सिटी ही खूप जास्त असते आणि या डेन्सिटीमुळे त्या ढगांवर पडणारी सूर्यकिरणे खूप कमी प्रमाणात आत प्रवेश करतात व जास्तीत जास्त किरणे बाहेरच्या बाहेर स्कॅटर होतात. यामुळे ढगांच्या आतील कणांपर्यंत सूर्यकिरणे पोहोचतच नाहीत आणि हे ढग खालून आपल्या डोळ्यांना काळ्या रंगाचे दिसतात.